चला जाऊया बारा ज्योतिर्लिंगापैकी एक भिमाशंकर मंदिर आहे, ज्योतिर्लिंग आहे, त्याचं दर्शन घ्यायला. पण त्याच्या आधी तिथे आहे कळमजा देवी. कळमजा देवी ही हिंदू महादेव समाजाची ही देवी आहे. तिथे स भीमाशंकरमध्ये सगळे हिंदू महादेव कोळीच राहतात. त्यांचे पुजारीसुद्धा हिंदू महादेव कोळीच आहे, देवीचे पण. आणि भीमाशंकरचे जे मंदिर आहे ज्योतिर्लिंग, तिथेसुद्धा कोळ्यांचीच भक्त आहेत, पुजारी आहेत. तर आम्ही हे देवीचं दर्शन घ्यायला गेलो होतो, कारण माझी खूप इच्छा होती की जर आपली देवी आहे तर तिथे आपण दर्शनाला जायचं. तर माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. आम्ही तिथे दर्शन घ्यायला गेलो आणि देवीची ओटी भरून छानपैकी नमस्कार करून आलो. आणि देवीच्या बा समोरच जात रस्ता जातो, तिथे हे बारा ज्योतिर्लिंगापैकी जे भीमाशंकराचं मंदिर आहे तिथे आम्ही निघालेलो आहोत आणि त्याचं पण आम्ही दर्शन घ्यायला जात आहोत. तर हे बघा, इथे लाईन लावलेली आहे, खूप गर्दी आहे. चार दिवसाच्या सुट्ट्या होत्या म्हणून आम्ही दर्शनाला गेलो होतो, पण गर्दी एवढी होती. आता दुपारचे अडीच ते तीन वाजलेले आहेत, पण एवढी सारी गर्दी आहे तरीसुद्धा म्हटलं आलं आहे तर दर्शन करूनच जायचं, म्हणून आम्ही लाईनीला उभं राहिलेलो आहोत. तर हे बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन,
बा सहाव्या ज्योतिर्लिंगाचं हे दर्शन होत आहे. तर
हे बारा ज्योतिर्लिंगापैकी हे सहावं जे मंदिर आहे, तर ह्याचं आम्ही दर्शन घ्यायला गेलो. तर हे बघा, मंदिरापर्यंत जायला आम्हाला नऊ तास लागलेले आहेत. गर्दी, बाजूची गर्दी तर कमी झाली आहे, पण आमची लाईन अजूनसुद्धा चालू आहे. बघा, आम्ही लाईनीलाच उभं आहोत. अजूनसुद्धा आम्हाला एक तास लागणार आहे मंदिरात पोचण्यासाठी. तर हे पैसे घेऊन जे पुढे जातात ना लोकं, त्यांच्यामुळे ही मेन लाईन असते ही खूप लांबली जाते, खूप हळूहळू लाईन पुढे जाते. पण आमचं छान असं दर्शन झालेलं आहे. तर आता मी आतमध्ये मंदिरात गेलो तर आपल्याला फोटो घ्यायला परमिशन नसल्यामुळे आम्ही बाहेरूनच हे बघा असे फोटो घेत आहोत. मंदिराच्या एरियात गेल्यावर खूप सुंदर आणि खूप छान आणि शांतता वातावरण होतं. नऊ तास उभे राहूनसुद्धा लोकं दर्शनाला गेले, पण अगदी शांतपणे दर्शनासाठी ते उभे आहेत. तर पूर्वी आम्ही तीस वर्षापूर्वी गेलो तेव्हा खूप छान असं मोकळं मोकळं मंदिर होतं. आता सगळ्या बाजूनी बंदिस्त करून टाकलं आहे. तिथे प्रसादाचे मंदिरं झालेत, हॉटेलं झालेत, त्यामुळे मंदिरसुद्धा पूर्ण दिसत नाही, एवढी गर्दी त्या तिथे झालेली आहे. पण खूप छान वाटलं मंदिरात जाऊन दर्शन झालं. रात्र झाल्यामुळे आजूबाजूचा एरिया जास्त बघायला भेटला नाही, पण आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत आणि छानपैकी आमचं दर्शन झालेलं आहे. खूप प्रसन्न वाटलं. असं म्हणतात मंदिराचं दर्शन घेतलं की ज्योतिर्लिंगाचं जर आपण दर्शन घेतलं तर आपले पूर्ण पाप नाहीसे होतात. ते बघा, मंदिर आम्ही रात्रीचं घेतलेलं आहे फोटो. पूर्ण साईडनी बंद आहे बघा, सगळीकडे टाकी आहे, घरं आहेत, सगळं बांधलेल्यामुळे मंदिर अजिबात दिसत नाही. पण पूर्वी हे बघा असं छान एकदम सुंदर मंदिर होतं. आजूबाजूची जागा तुम्ही बघाल तर पूर्ण मोकळी आहे. आपण छान बाजूला उभं राहून त्यांचे फोटो घेऊ शकतो किंवा दर्शन करू शकतो. हे बघा, इथे दर्शन घ्यायला जाऊ शकतो पण फोटो घेऊ शकत नाही, म्हणून मी नेटवरून तुमच्यासाठी हे फोटो टाकलेले आहेत. तर तुम्ही इथून दर्शन घेऊ शकता. किती छान असं आपलं दर्शन होतं आहे बघा, मस्त. आपण.